तर परमेश्वराच्या भक्तीमध्ये भक्तांचे चार प्रकार परमेश्वराने सांगितलेले आहे. पहिला दुःखी, दुःख आहे ते दुःख निवारण व्हावं, ते दुःख निघावं यासाठी धडपडणारा जीव. कारण ते दुःख निर्माण जे झालेलं आहे ते आपल्या पूर्वकर्माने आपण जोडलेले लक्षातच येत नाही आणि ते भोगावंच लागेल हे त्यांनी न जाणल्यामुळं, न समजल्यामुळं तो परमेश्वराची भक्ती करतोय. वास्तविक परमेश्वराची भक्ती ही दुःखामुळं किंवा दुःखासाठी करण्याची गरजच नाही आहे, तर कर्मवश सकळे पावे. परंतु ते दुःख आपण आपल्यासाठी आपल्या जीवनात मिळवलेले ते लक्षात न आल्यामुळं ते दुःख निवारण करण्यासाठी भक्ती करणारा जीव आपण सगळीकडे बघत असतो. परंतु ज्याला बोध झाला, परमेश्वराची जाणीव झाली, त्यांनीही दुःखाने भक्ती करावी हे मात्र परमेश्वराला अपेक्षित. दुसरा जीव इस्टेट मिळावी या प्रपंचाच्या अभिलाषेपोटी, प्रपंचाच्या सुखापोटी करत राहणारा जीव आपण बघत असतो, त्यातही आपण बसतो. प्रपंचासाठी आपण काही वाया जाऊ देत नाही, कपडे वाया जाऊ देत नाही, डोक्यावरचे केससुद्धा वाया जाऊ देत नाही, सांभाळून ठेवतो. पण तरीही प्रपंच पुरा होतो का? नाही होत. वास्तविक प्रपंचासाठीही, इस्टेटीसाठी, पैशाच्या अभिलाषेपोटी भक्ती करण्याची गरजच नाही, कारण कर्मवश सकळे पावे. पूर्वकर्मात तुम्ही ते मिळवलेलं आहे आणि ते पूर्वकर्मात मिळवलेलं आहे तेच तुम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि प्राप्त होणार आहे. हे का एकदा तुम्ही समजून घेतलं, जाणून घेतलं, ते तत्त्व तुमच्या जीवनामध्ये उतरवलं की मग खऱ्या अर्थाने आपण दैवराटीचे ठरतो. परंतु कर्मराटीत ह्या गोष्टी दिसतात, दैवराटीतही दिसतात. याचं कारण आहे अज्ञान. अज्ञान आहे म्हणून तो दुःखी आहे, अज्ञान आहे म्हणून तो इस्टेटीसाठी पळतोय, आणि अज्ञान आहे म्हणून तो ज्ञान मिळवण्याच्या उद्देशाने भक्ती करतोय. परंतु अज्ञान तर पराकोटीचं आहे. कर्मराटीमध्ये अज्ञान असणे साहजिक आहे, कारण अठरा पुराण, वेद, उपनिषद, शास्त्र हे ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले आहे. स्वतःची अनुभूती, स्वतःची प्रचिती, थोडासा अनुभव, थोडंसं वाचन, थोडासा अभ्यास, थोडीशी साधना, असं सर्व मिक्स करून ऋषीमुनींनी लिहून ठेवलेलं आहे.
परंतु गीता, ब्रह्मविद्याशास्त्र हे मात्र परमेश्वराने आपल्या श्रीमुखी सांगितलेलं आहे. म्हणून येथीचा जो आहे म्हणजे दैवराटीचा जो आहे तो अज्ञानी नसावा आणि धर्म हा ज्ञानयुक्त आहे तर भक्तही ज्ञानयुक्त असला पाहिजे. म्हणून अज्ञानाने भक्ती करणारे आपल्याला आजूबाजूला भरपूर दिसतात, सर्व एकच आहे असे जाणतात, पण इकडं आल्यानंतरही अज्ञान आहे म्हणून दृष्टपर भक्ती करणारे काही कमी आहे का? कर्मकांड अंधश्रद्धा जोपासणारे कमी आहे का? म्हणून अज्ञानी भक्ती परमेश्वराला अपेक्षित नाही. हे कर्मराटीत या गोष्टी आपल्याला पावलो पावले दिसतात, क्षणोक्षणी दिसतात. लोकांना जर चार प्रश्न विचारले तर एकाचंही उत्तर तुम्हाला ते देऊ शकत नाही. परंतु इथंही जर तीच परिस्थिती असेल तर ते अज्ञान घेऊन जेव्हा आपण परमेश्वराची भक्ती करतो त्यावेळेस परमेश्वर प्राप्त होत नाही आपल्याला. म्हणून इथं तो नियम लागूच पडत नाही. पलीकडं म्हणजे कर्मराटीमध्ये प्रश्न विचारायला वावडं आहे, इथं मात्र तसं नाही आहे. इथं प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारले पाहिजे. नुसते प्रश्न विचारून उपयोग नाही तर प्रमाण विचारलं पाहिजे. नुसतं प्रमाण विचारून उपयोग नाही तर आपल्या प्रचितीलाही ते आलं पाहिजे. जे प्रचितीला येईल ते स्वीकारलं पाहिजे, ते स्वीकारून मग परमेश्वराची भक्ती आपण केली पाहिजे. परंतु आपल्यामध्येही दुःखाने भक्ती करणारे, इस्टेटीसाठी भक्ती करणारे, अज्ञानापोटी भक्ती करणारे जर आपण आजूबाजूला बघत असेल आणि आपणही त्यात बसत असेल तर आपण परमेश्वराचे भक्तही नाही आणि दैवराटीचे होत नाही. परमेश्वराला अपेक्षित काय आहे? कोणत्या भक्ताची अपेक्षा आहे? कोणता भक्त प्रिय आहे? तो म्हणजे ज्ञान. जे जसं आहे तसे जाणणे म्हणजे ज्ञान. ज्ञानावर आधारित परमेश्वराची भक्ती आणि ती ज्ञानावर आधारित असलेली भक्ती हीच अहेतुकाकडे पोचते. ज्ञान असेल तर अहेतुक, ज्ञान नसेल तर अहेतुक नाही, अदृष्टपर नाही, परमेश्वर प्राप्तीसाठी नाही. मग या साऱ्या तीन कारणांनी होत असतं. जसं प्रत्येक जीव भक्तीचे काही कारणं असतात. आपण जर विचारलं त्यांना तर काय कारण आहे? परंपरा आहे किंवा भीती आहे किंवा मॉब सायकोलॉजी आहे. तसं इथंसुद्धा भक्ताचे कारण आहे. एक तर दुःख आहे, इस्टेट मिळवायची आहे, अभिलाषा आहे प्रपंचाची, किंवा अज्ञान आहे. पण त्याच्या पलीकडं परमेश्वराचा भक्त हा ज्ञानी असतो. ज्ञान परमेश्वर स्वतः देतात, परंतु त्यासाठी आपण पात्र व्हावं लागतं. आणि ज्ञानाने ज्ञानयुक्त जो भक्ती करतो तो परमेश्वराला प्रिय आहे. आणि म्हणून परमेश्वर स्वतः बोध देतात आपल्याला, कारण परमेश्वराला ते प्रिय आहे. बोध देऊन ज्ञान देतात, परंतु ते ज्ञान आपल्या पूर्वकर्माच्या संस्कारानुसार परत आपण दुःखात जात नेतो, परत दृष्टपर नेतो, इष्टेटीच्या अभिलाषेपोटी नेतो किंवा अज्ञानात नेतो. म्हणून येथीचा अज्ञानी असू शकत नाही. जर असेल तर तो येथीचा नसेल, मग ते नामधारक वासनिक असो किंवा साधू असो. परमेश्वर स्पष्ट तत्वज्ञानात सांगतात, की आपण धर्मामध्ये आहोत तर त्या धर्मातलं आपल्याला काहीतरी माहितीच असलं पाहिजे. मग काय माहिती असलं पाहिजे? निदान चार पदार्थ, त्यातले कार्यकारण स्वरूप लक्षण, आपली भक्ती, भक्तीचं तत्व सिद्धांत, परमेश्वराला अपेक्षित असलेलं तत्व आपण आपल्या जीवनामध्ये उतरून त्यानुसार जर चाललो तर ती भक्ती दैवराटीची परमेश्वराची होऊ शकते. म्हणून ज्ञानयुक्त भक्ती, ज्ञानयुक्त आचरण, ज्ञानयुक्त क्रिया, ज्ञानयुक्त विधी जर असेल, ज्ञानयुक्त दास्य असेल तर ते परमेश्वराला पर्यंत पोचतं. ते दास्य मोचक आहे, पण ज्ञानयुक्त नसेल तर, क्रिया आहे पण ज्ञानयुक्त नसेल तर, आपलं राहणं, उठणं, बसणं, बोलणं, भक्ती सारी जे आहे ते ज्ञानयुक्त जर नसेल तर ते परमेश्वराला अपेक्षितही नाही आणि ते परमेश्वराची भक्ती होऊ शकत नाही. म्हणून आपण दैवराटीत आहोत, परमेश्वराचे भक्त आहोत हे जाणून घेतलं पाहिजे का आपण दुःखी नसलो पाहिजे, कारण आनंदमय स्वरूप आपल्याला दृष्टपर अभिलाषा, प्रपंचाची अभिलाषा नसली पाहिजे. का तर जीवदेवता प्रपंचाच्या पलीकडं परमेश्वर तो प्राप्त करायचा, म्हणजे याला पहिले सोडावं लागेल, सांडावं लागेल. आणि अज्ञानाचा तर विषयच नाही आहे. वास्तविक आपण आलोच ज्ञानामुळं आलो, आपल्याला कळालंय, समजलंय, परमेश्वराने टच केला ज्ञानाचा, स्पर्श केलेला आहे ज्ञानाचा. म्हणून अज्ञानाचा विषयच नाही, दूर दूरवर आपला अज्ञानाचा संबंध नाही आहे. पण तरी अज्ञानी लोक इकडं कमी दिसतात का? अज्ञान आहे म्हणून तर कर्मकांड आहे, अज्ञान आहे तर म्हणून तर अंधश्रद्धा आहे, अज्ञान आहे तर म्हणून तर विधीच्या अधीन झालेले आहे, अज्ञान आहे म्हणून तर जीवभक्ती चालू आहे, अज्ञान आहे तर म्हणून तर पूजा पुरस्कार आहे, अज्ञान आहे म्हणून तर हे सर्व चाललं आहे. मग ते वर्धापन दिन असेल, वाढदिवस असेल, कारण तो विषय आणि विषयाची आवडी अज्ञान असतं. म्हणून परमेश्वराने कोमळ ज्ञानी विखो विघ्न सांगितले. कोमळ ज्ञानी आपण कोणाला समजतो? एखादा कमी वयाचा, कमी अनुभवाचा, कमी ज्ञानाचा. परंतु शास्त्रात किंवा परमेश्वराने ती ब्रह्मवाणीद्वारे आपल्याला कोमळ ज्ञानी या अर्थाने सांगितले. कोमळ ज्ञानी म्हणजे शाब्दज्ञानी या. मग तो कोणी असो, नामधारक असो, वासनिक असो, मी असो, महंत असो, आचार्य असो किंवा आणखीन कोणी कोणी असो, जोपर्यंत आपण शाब्द ज्ञानात आहे तोपर्यंत विषय त्याला विघ्नरूप आहे. शाब्द ज्ञान चरित झाल्यानंतर जोपर्यंत आपण अपरोक्ष ज्ञानात जात नाही तोपर्यंत हे आपल्याला विघ्न राहणारच आहे. म्हणून बाबा मी समजू नये की मला चार गोष्टी कळाल्या, समजल्या, मी सत्संग घ्यायला लागलो, व्हिडिओ काढायला लागलो, खूप फेमस झालो, मग आता मला विषयाचं काही भीती नाही. देवाने सांगितलं भृगुऋषीचं उदाहरण, स्त्री आणि पुरुष म्हणले विभागही जाणत नव्हता परंतु पोरग गेलं. तसं आम्ही समजोपर्यंत ह्या देहात आहे, जोपर्यंत अपरोक्ष ज्ञानात जात नाही, जोपर्यंत शाब्द ज्ञानात आहे, मग कोणी किती मोठा आचार्यवंत असो, कोणी किती पोथी करणार असो, कोणी किती ज्ञानी असो, तो शाब्द ज्ञानात आहे, त्याला मात्र विषय हा विघ्नरूप आहे. आणि त्याला यावरती मात करायची असेल तर शास्त्र.
शास्त्र आपलं राजस तामस भाव पिळून काढतं, शास्त्र आपलं अज्ञान पुसून टाकतं, तत्वज्ञान आपल्याला परमेश्वराची ओळख, जाणीव आणि प्रकाश करून देत असतं. आणि म्हणून तिथपर्यंत गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून परमेश्वराच्या भक्तीमध्ये हे चार पदार्थ, हे चार भक्त साधारण दिसतात. दुःखी, इस्टेट मिळवणारे, अभिलाषा प्रपंचाची, अज्ञान आणि ज्ञानी. आपण कशात बसतो याचं आत्मचिंतन करून, आत्मपरीक्षण करून त्या परमेश्वराच्या भक्तीत जाण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि ज्ञान म्हणजे काय? चार गोष्टी कळाल्या, चार गोष्टी आल्या, लीळा समजल्या, सूत्रपाठ यायला लागलं, सत्संग घ्यायला लागलो, माझ्यासारखा म्हणजे ज्ञान नाही. क्रिया करीतो ज्ञानी. आचाराशी निगडीत असलेला जो विषय आहे तो आचार करावा लागेल. मग आचार आचार काय आहे? आचार खूप मोठा आहे का? नैतिकता धर्माचा पाहिजे. आणि नैतिकता सांभाळली नाही तर पुढचा आचार आपोआप परमेश्वर करून त्याच्याकडून घेतात. त्यांनी नैतिकता सांभाळली पाहिजे मग, आणि हेच आपल्याला जमत नाही. मग व्यवहारातली नैतिकता, साधनेतली नैतिकता, भक्तीतली नैतिकता, ज्यांनी नैतिकता सांभाळली का तो मग गोड पण बोलायला लागतो, कारण अभिलाषा नसते, स्वतःचं काम स्वतः करायला लागतो. त्यामुळं सारा आचाराचा जो विषय आहे हा नैतिकशी निगडीत आहे. म्हणून महात्म्यानी सत्यार जेव्हा म्हटले, नैतिकता धर्माचा पाय, जो सांभाळील तो ज्ञानावर जाईल आणि तोच ज्ञानी आहे असं आपण लक्षात घेऊन आपणही तसं होण्याचा प्रयत्न करू. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की दंडवत हो.